नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत गोल गळा परफेक्ट फिनिशिंगसहित पायपिंग न लावता कशा पद्धतीने तयार करावा. इथं बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही कटिंग केलेलं आहे. आता इथं गळा रुंदी घ्यायचा आहे. इथं अडीच इंच गळा रुंदी घेतलेला आहे आणि जो काही पाठीमागचा गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं घ्यायचं आहे. इथं साडेसातचा गळा आहे तर इथं मी आठ इंचा साडेसात प्लस अर्धा इंच असं आठ इंचाला मार्किंग करून घेतलं आणि हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि इथं अशा पद्धतीने मी हा इथं गोल गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता जो काही मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो मेन फॅब्रिकच्या सरळ भागावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने सरळ भागावरती अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि इथं सर्व साईडने पिनं लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला शिवताना सोपं जाईल, त्यासाठी कुठेही हलणार नाही कपडा तिकडे इकडे. त्यासाठी इथं अशा पद्धतीने मी पिना लावून घेतलेले आहेत. आता इथं जे काही गळ्याचं मार्किंग केलेलं आहे प्रॉपर त्यावरच आपल्याला इथं जे काही शिलाई आहे ते देऊन घ्यायचे आहे. इथं शिलाई देऊन झालेला आहे. आता इथं मधला जो काही मेन फॅब्रिकचा आणि अस्तरचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. इथं कटिंग करताना पाव इंच इतकं मार्जिन सोडून कटिंग करून घ्यायचं आणि इथं आता छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत पूर्ण गळ्याला. इथं पूर्ण गळ्याला कट्स देऊन झालेले आहेत. आता इथं पलटी करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने कट्स दिल्यामुळे जो काही गळ्याचा आकार आहे तो प्रॉपर असा येतो, त्यासाठी इथं अशा पद्धतीने कट्स देऊन घ्यायचे. आता इथं कट्स देऊन झाल्यावर मी पलटी करून घेतलेला आहे आणि इथं वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायचा आहे. आणि इथं दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत दापटीप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत इथं पूर्ण गळ्याला दापटीप देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपलं गळ्याला इथं दापटीप देऊन झालेलं आहे. आता इथं सर्व साईडने कडेकडेने टीप मारून आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी सर्व साईडने इथं शिलाई देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घेणार आहे. इथं अशा पद्धतीने आपला हा कमीत कमी वेळेत गोल गळा जर पायपिंगला जर कपडा कमी पडत असेल तर इथं अशा पद्धतीने हा गोल गळा इथं तुम्ही शिवू शकता.
गोल गळा इथं शिवून तयार होतो.
इथं अशा पद्धतीने मी सर्व साईडने कडेकडेने टीप मारून अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घेतलेलं आहे. आता इथं जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे बाहेरच्या साईडने तो इथं सर्व साईडने कटिंग करून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने सर्व साईडने जो काही मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा होता तो इथं मी कटिंग करून घेतलेला आहे. आता इथं पाठीमागच्या भागाला इथं टक्स टाकून घ्यायचे आहे. आता इथं बॅक पार्टला टक्स टाकून घ्यायचे आहेत. इथं अशा पद्धतीने बॅक पार्ट हा सेंटरमधून फोल्ड केलेला आहे आणि जो काही ब्लाऊजचं मार्जिन आहे ते सोडून द्यायचं आहे. इथं दोन इंच ब्लाऊजचं मार्जिन होतं ते सोडून दिलेलं आहे आणि बाकीचं जे काही येत असेल त्याचं सेंटर काढून घ्यायचं आणि सेंटरला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि तिकडं अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असं टोटल एक इंचाचं टक्स इथं टाकायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी टक्सचं मार्किंग केलं आणि जे काही टक्सची उंची आहे ते ग पाठीमागच्या गळ्याच्या थोडंसं खाली असलं तरी चालेल, पण अशी तेवढंच असली पाहिजे. तर अशा पद्धतीने मी टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे दोन्ही साईडने. आता इथं जे काही मार्किंग केलेलं आहे ते तिथं इथं टक्स टाकून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने क्रॉसमध्ये आपल्याला इथं टक्स टाकताना शिलाई देऊन घ्यायचं. इथं टक्सचं जे काही मार्किंग केलेलं आहे इथं अशा पद्धतीने क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायचं आहे टक्सला. आणि इथं टक्सला कंपल्सरी डबल टिप हे देऊन घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी दोन्ही साईडचे इथं टक्स टाकून घेतलेले आहेत. आता इथं कमरपट्टी लावून घ्यायचं आहे, पद्धतीने जोडून घ्यायचं आहे जर पट्टी कमी पडत असेल तर. आणि डबल टिप देऊ द्यायचं आहे पट्टी जोडताना आणि वरच्या साईडने इथं दाबटीप देऊन घ्यायचं. आणि इथं खालच्या साईडने अर्धा इंच इतकं मार्जिन सोडून ही पट्टी कमरेला लावून घ्यायचं आहे. आणि पट्टी लावताना वरचा जो पार्ट आहे म्हणजेच बॅक पार्ट तो सरळ ठेवायचा आहे आणि पट्टी त्याच्यावरती उलटं ठेवून घ्यायचा आणि खालच्या साईडने अर्धा इंच इतकं मार्जिन पकडून एक पट्टी लावून घ्यायचं आहे. आणि पट्टी खालच्या साईडने फोल्ड फोल्ड करायचा आणि जो काही मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीच्या साईड
पट्टीवर एक शिलाई देऊन घ्यायचा आहे आणि इथं आता पट्टी आतमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायचं. आणि इथं दाबटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता एकदम छान फिनिशिंग सहित असं गोल गळा आपला तयार झालेला आहे कमीत कमी वेळेत. जर पायपिंगला कपडा कमी पडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने गोल गळा तयार करू शकता, एकदम कमीत कमी वेळेत असं तयार होतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.